वंचित बहुजन आघाडीचे कळमनुरी पंचायत समिती समोर डफली बजाव आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे मागणी पूर्ण न झाल्यामुळे 25 मार्च 2025 पासून बेमुदत आमरण उपोषण, कागदोपत्रेची केली होळी. पंचायत समिती कार्यालय कळमनुरी येथे वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुक्याच्या वतीने दलित वस्तीच्या कामामध्ये गैरव्यवहाराने अनेक महिन्यापासून कान्हेगाव, बौर, डोंगरकडा ग्रामपंचायतमध्ये गैरव्यवहाराबाबत कारवाई न केल्यामुळे डफली बजाव आंदोलन करण्यात आलं. गटविकास अधिकारी हे संबंधित आंदोलनाचे उत्तर देण्यास टाळाटाळ करीत आहेत, परंतु गटविकास अधिकारी उत्तर देणार नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. आज कागदपत्रांची होळी देखील करण्यात आली. अशी भूमिका घेतल्यानंतर 2 तासातच गटविकास अधिकारी यांचे आगमन झाले. कान्हेगाव ग्रामपंचायत प्रकरणात 25 मार्च 2025 रोजी तात्काळ जायमोका तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच बौर ग्रामपंचायत प्रकरणात कोणतेही उत्तर व कारवाई न केल्यामुळे 25 मार्च 2025 पासून बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात. डोंगरकडा प्रकरणात गैरप्रकाराबाबत ठोस उत्तर मागणी पूर्ण न झाल्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये कारवाई करा अशी मागणी करत गटविकास अधिकारी कळमनुरी हे सतत संबंधित प्रकरणामध्ये दुजोरा देत असून पांघरून घालण्याचं काम करत आहेत. या मागण्यांसाठी डफली बजाव आंदोलनात पंचायत समिती कळमनुरी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये पार पडले. आंदोलनामध्ये वंचित माथाडी जिल्हाध्यक्ष बाबुराव थोरात, प्रवीण थोरात, तालुका उपाध्यक्ष शिवाजी भूतनर, यशवंत नरवाडे, दादाराव खंदारे, बापूराव महाजन, नथुराम खंदारे, धम्मपाल पाईकराव, किरण पाईकराव, रोहन पंडित नरवाडे, दिनेश पाईकराव, आनंद पाईकराव, जितेश कदम, अमोल खंदारे, लंकेश आवटे, मोहम्मद असलम, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून डफली बजाव आंदोलन केलं. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.
वंचित बहुजन आघाडीचं डफली आंदोलन आहे. बौर, कानेगाव आणि डोंगरखडा ग्रामपंचायत. कानेगावमधील जातीवादी ग्रामसेवकांना, तिथल्या जातीवादी सरपंचानं दलित वस्तीमधलं समाज मंदिर गायब केलं, रस्ते गायब केले, नाल्या गायब केल्या, रोड गायब केले आणि अतिशय मोठा जवळपास 30 लाख रुपयाचा भ्रष्टाचार ग्रामसेवकांनी केलेला आहे. त्या गोष्टीचा विस्तार अधिकारी यांच्या माध्यमातून सगळ्या मागण्यांचा पंचनामा देखील झालेला आहे. पण संबंधित कळमनुरी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संबंधित तिन्ही ग्रामसेवकांना वाचवण्याच्या भूमिकेमध्ये आम्हाला दिसत आहेत. अंतिम नोटिसा देऊन जवळपास 2 महिने झालेले आहेत, तरी सुद्धा दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत निलंबनाची कारवाई त्यांनी केलेली नाही. बौर ग्रामपंचायतीचा विषय बी तसाच आहे. जवळपास 20 लाखाचा रोड तिथं केला गेला होता, पण दलित वस्तीचा रोड दुसऱ्या वस्तीमध्ये करण्यात आला. तिथे लाईट गायब आहेत. ग्रामसभा गेली 2 ते 2.5 वर्षात ग्रामसभा, एकही ग्रामसभा झालेली नाही आणि अनेक खोट्या सह्या करून लाखो रुपयाचा निधी उचल त्या ग्रामपंचायतीमध्ये झालेला आहे, तरी सुद्धा सदरील ग्राम सेवकावर निलंबनाची कारवाई झालेली नाही. डोंगरखड्याचं प्रकरण सध्या परिस्थितीला पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. 44 लाखाचा नागरी सुविधेमध्ये आणि त्याच्या आधी 10 लाखाचा तिथंच रोडावर रोड केला जात आहे. तिथेही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. संबंधित सर्व ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये गट विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला उत्तर द्यावं.
त्यांच्यावरती स्थानिकच्या कोणत्या नेत्याचा दबाव आहे, ते कोणत्या नेत्याच्या दबावाखाली काम करायले, त्यांना आम्ही हे उत्तर मागत आहोत. आणि 3 महिन्यापासून मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी यांचे ग्रामसेवकांना अभिलेख दाखवा म्हणून सरळ सरळ आदेश आहेत, पण संबंधित ग्रामसेवक एवढ्या आडमुठकीच्या भूमिकेमध्ये आहेत, ते या ग्रामसेवकाचे सुद्धा वरिष्ठ बॉस बनलेले आहेत. ग्रामसेवकाची ही दादागिरी फक्त गट विकास अधिकाऱ्यांच्या चुकीच्या भूमिकेमुळं, गट विकास अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळं आणि गट विकास अधिकारी तातडीनं कोणतीही ऍक्शन घेत नाहीत या कारणामुळं ग्रामसेवकांचा माज वाढत चाललेला आहे आणि यांच्यावरती पांघरून देण्याचं काम संबंधित कळमनुरीचे गट विकास अधिकारी करत आहेत. त्यामुळं आमची मागणी आता हे जे आम्हाला पत्र दिलेले आहेत 6 महिन्यापासून गट विकास अधिकारी आमच्यासोबत फक्त पत्राचा व्यवहार खेळत आहेत. पत्र द्या, पत्र लो, पत्र दो, पत्र दो, पत्र दो. त्यामुळे याची सुद्धा होळी आम्ही करणार आहोत. आणि जोपर्यंत गट विकास अधिकारी तात्काळ ग्रामसेवकाच्या सगळ्या बाबतीमध्ये पुरावे असताना, घोटाळा झालेला माहीत असताना, भ्रष्टाचार झालेला माहीत असताना कारवाई का करत नाहीत याचं लेखी स्वरूपामध्ये जोपर्यंत ते आम्हाला उत्तर देणार नाहीत आणि आज तात्काळ ग्रामसेवकाचं निलंबन जोपर्यंत ते करणार नाहीत आम्ही इथून सरकणार नाही.